तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा अशा घोषणा देणाऱ्या या महान नेत्याचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी कटक, बंगाल विभाग, ओरिसा येथे प्रसिद्ध वकील जानकीनाथ आणि प्रभावती बोस यांच्या पोटी झाला. नेताजी म्हणजेच आदरणीय नेता अशी सुभाषचंद्रजींची ओळख आहे. बोस यांनी भारताच्या पूर्ण स्वातंत्र्याची वकिली करण्यात भूमिका बजावली. स्वातंत्र्य लढ्यातील त्यांच्या अदम्य आत्म्याचे स्मरण करण्यासाठी हा दिवस पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातोय. आझाद हिंद सेनेचे निर्माते थोर भारतीय सेनानी नेताजी Subhas Chandra Bose यांच्या जयंतीनिमित्त संभाजी आरमारच्या वतीने नेताजी Subhas Chandra Bose उद्यान येथील पूर्णाकृती पुतळ्यास संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे आणि वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी यांच्या हस्ते पुष्पहार आणि पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. सशस्त्र क्रांती लढ्यासाठी आत्मविश्वास जागृत करून आझाद हिंद सेनेची उभारणी करून ब्रिटिश साम्राज्याला हादरा देण्याची महान कामगिरी नेताजी Subhas Chandra Bose यांनी केली आहे. याप्रसंगी संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, सरचिटणीस गजानन जमदाडे, शहर प्रमुख सागर ढगे, उपशहर प्रमुख रेवण कोळी, सुधाकर करणकोट आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा हा महामंत्र देऊन भारतीय जनतेला ब्रिटिश सरकारच्या विरोधात सशस्त्र क्रांती लढ्यासाठी प्रेरणा देणारे नेताजी Subhas Chandra Bose यांची आज जयंती आहे. नेताजी Subhas Chandra Bose यांनी केवळ सत्याग्रहाच्या मार्गाने या देशाला स्वातंत्र्य मिळणार नाही हे ओळखून सशस्त्र क्रांती लढ्याची उभारणी केली होती. परदेशामध्ये जाऊन वेगवेगळ्या देशांची मदत या भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी त्यांनी घेतली होती. नेताजी Subhas Chandra Bose यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली आणि आझाद हिंद सेनेची स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांचे प्रेरणास्थान होते. आणि आज भारताला जे स्वातंत्र्य मिळाले ते केवळ सत्याग्रहाच्या मार्गाने मिळालेलं नसून नेताजी Subhas Chandra Bose सारख्या लढाऊ सेनानींनी त्यांच्या आयुष्याची होळी या स्वातंत्र्यासाठी केली होती. त्यामुळे प्रत्येक भारतीय माणसाने, प्रत्येक युवकाने नेताजी Subhas Chandra Bose यांच्या जीवनचरित्राचा अभ्यास करणं, त्यांनी या देशासाठी केलेल्या त्यागाची आठवण ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. संभाजी आरमार नेहमी स्वातंत्र्य सैनिकांच्या, क्रांतीवीरांच्या पावलावर पाऊल टाकून काम करणारी संघटना आहे. आजच्या जयंतीच्या दिवशी नेताजींना आम्ही मानवंदना देत आहोत.